नमस्कार. आज आपण एक अशी गोष्ट ऐकणार आहोत जी खूप जुनी आहे, पण आजही तितकीच महत्वाची आहे. ही गोष्ट आहे एका अतिउत्साही ढोलवादकाची. चला तर मग सुरू करूया. पण थांबा, गोष्ट सुरू करण्यापूर्वी एक प्रश्न. कधी असं झालंय का की आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करतो, इतके जास्त की त्याचा परिणाम बरोबर उलटा होतो, म्हणजे जास्त करून कमी मिळवणं? हा जो विरोधाभास आहे ना, तोच या कथेतून आपल्याला समजून घ्यायचा आहे.
तर ही गोष्ट सुरू होते थेट बुद्धांच्या काळात. तेव्हा ना एक भिक्खू होता. तसा तो चांगला होता, पण त्याचा एक प्रॉब्लेम होता. तो खूप हट्टी होता. म्हणजे नेहमी स्वतःच्या मनाचं करायचा. आता ही गोष्ट जेव्हा गुरूंना म्हणजे बुद्धांना कळली, तेव्हा त्यांनी त्या भिक्खूला बोलावून घेतलं. त्याला विचारलं, हे खरं आहे का, तू कोणाचंच ऐकत नाहीस? आणि त्या भिक्खूनेही कबूल केलं. तेव्हाच बुद्धांनी ठरवलं की याला त्याच्या याच स्वभावाबद्दल काहीतरी शिकवायला हवं.
मग बुद्ध त्याला म्हणाले, अरे तुझा हा स्वभाव काही आजचा नाहीये, तू मागच्या जन्मीसुद्धा अगदी असाच होतास. आणि हे सांगून त्यांनी त्याला एका दुसऱ्याच काळातली, त्याच्याच भूतकाळातली एक गोष्ट सांगायला सुरुवात केली.
आणि ही गोष्ट आहे एका ढोलवादकाची, जो दुसरा तिसरा कोणी नसून त्याच भिक्खूचा मागचा जन्म होता. ही गोष्ट आहे त्या ढोलवादकाची आणि त्याच्या मुलाची. तर बघा, त्या काळात बोधिसत्व म्हणजे जे पुढे जाऊन बुद्ध झाले, त्यांचा जन्म एका ढोलवादकाच्या रूपात झाला होता. ते आपल्या मुलासोबत बनारसला एका मोठ्या जत्रेत, एका उत्सवात गेले होते. तिथे त्यांनी आपल्या ढोलवादनाने लोकांची मनं जिंकली आणि खूप चांगली कमाई केली.
उत्सव संपला, कमाई झाली, आता वेळ होती घरी परतण्याची. पण परतीचा प्रवास सोपा नव्हता. आणि खरं तर कथेला खरी कलाटणी इथेच मिळणार होती, जिथे वडील आणि मुलाच्या विचारांमधला फरक स्पष्ट दिसणार होता.
त्यांना परत जाताना एका जंगलातून जावं लागणार होतं. आणि ते जंगल म्हणजे काही साधंसुधं नव्हतं, ते लुटारूंच्या दहशतीसाठी ओळखलं जायचं. म्हणजे विचार करा, त्यांची सगळी मेहनत, सगळी कमाई धोक्यात होती.
आणि इथेच त्या दोघांमध्ये मतभेद झाले. वडिलांनी म्हणजे बोधिसत्वांनी एक युक्ती सुचवली. ते म्हणाले, आपण फक्त अधूनमधून ढोल वाजवू, म्हणजे लुटारूंना वाटेल की कोणीतरी मोठा सरदार किंवा राजा लवाजम्यासह चालला आहे. पण मुलाचं डोकं वेगळंच चालत होतं. तो म्हणाला, नाही, आपण सतत ढोल वाजूया, त्याने ते जास्त घाबरतील आणि जवळ पण येणार नाहीत.
आता बघा, मुलाने वडिलांचं ऐकलं नाही. तो हट्टाला पेटला आणि त्याने आपल्याच मनाचं करायचं ठरवलं. आणि मग जे घडलं ते खरंच टाळता आलं असतं.
सुरुवातीला सगळं अगदी मुलाच्या योजनेनुसार घडलं. ढोलाचा पहिला आवाज ऐकताच लुटारूंना वाटलं की कोणीतरी मोठी आसामी येतेय आणि ते पळून गेले. सक्सेस. पण तो मुलगा थांबलाच नाही. तो ढोल वाजवतच राहिला, सतत न थांबता. आणि हा जो सततचा आवाज होता ना, त्याने लुटारूंना संशय आला. त्यांना वाटलं, अरे एखादा सरदार किंवा राजा एवढा वेळ ढोल थोडीच वाजवत बसणार, काहीतरी गडबड आहे. आणि मग काय, खरं काय आहे हे बघायला ते परत आले.
आणि परत आल्यावर त्यांनी काय पाहिलं? फक्त दोनच जण. त्यांचा संशय खरा ठरला होता. मग त्यांनी त्या दोघा बापलेकांना मारहाण केली आणि त्यांची सगळीच्या सगळी कमाई लुटून नेली. म्हणजे बघा, जो विजय जवळजवळ मिळाला होता तो एका चुकीमुळे, एका अतिउत्साहामुळे धुळीला मिळाला.
आणि या प्रसंगानंतर वडिलांनी आपल्या मुलाला जो धडा शिकवला तोच या कथेचं सार आहे.
ते दुःखी होऊन आपल्या मुलाला म्हणाले, अरे रे, तुझ्या या न थांबता ढोल वाजवण्याच्या हट्टाने आपण आपली सगळी मेहनत, सगळी कमाई गमावून बसलो. म्हणजे त्याच्या अतिउत्साहानेच त्यांचं नुकसान केलं.
आणि इथेच या कथेचा सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. एका श्लोकात बोधिसत्वांनी सगळं सार सांगितलं. अतिरेक करू नकोस, कारण अतिढोल वादनाने तेच गमावलं जे ढोलवादनाने मिळवलं होतं. किती सुंदर आणि मार्मिक आहे हे, नाही का?
ही गोष्ट सांगून झाल्यावर बुद्ध वर्तमानात परत आले. त्यांनी त्या हट्टी भिक्खूकडे पाहिलं आणि त्याला समजावून सांगितलं की या कथेचा त्याच्याशी काय संबंध आहे.
बुद्धांनी त्याला सांगितलं की त्या गोष्टीतले वडील ते मी होतो आणि तो हट्टी मुलगा तो तू होतास. हे ऐकल्यावर त्या भिक्खूला आपल्या चुकीची, आपल्या हट्टीपणाची खोलवर जाणीव झाली. त्याला सगळा उलगडा झाला.
तर ही गोष्ट इथे संपते. पण जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी सोडून जाते. आपल्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत जिथे आपण त्या मुलासारखं गरजेपेक्षा जास्त ढोल वाजवत आहोत? असं कोणतं क्षेत्र आहे जिथे थोडं कमी केल्याने किंवा जास्त विचारपूर्वक केल्याने आपल्याला खरं तर जास्त फायदा होऊ शकतो? यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.